नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपल्याला आज बघायचे जागतिक महायुद्धे. Saralseva ची कोणती एक्झाम घ्या किंवा MPSCची एक्झाम घ्या, तुम्हाला पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध यावर प्रश्न येतात. पण आपल्याला फक्त महायुद्ध नाही बघायचे, भारत काय करतो यावेळेस, भारताचा काय सहभाग आहे ते आपल्याला बघायचंय. भारत आणि या महायुद्धांचा एकमेकांवर काय इफेक्ट होतोय ते आपल्याला या लेक्चरमध्ये समजून घ्यायचंय. Abhyas Katta ॲप आहे, या ठिकाणी विविध परीक्षांचे बॅचेस आपल्या चालू आहेत. तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन त्या घेऊ शकतात. बघा, सुरुवातीला पहिली गोष्ट म्हणजे महायुद्ध. पहिलं महायुद्ध जे आहे 1914 ते 1918, दुसरं महायुद्ध 1939 ते 45. महायुद्ध आणि भारत, महायुद्धाचे भारतावरचे परिणाम मला वाटतं हे तुम्हाला माहीतच पाहिजे. तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, कोणती परीक्षा देत असाल तरी तुम्हाला या बाबींची पूर्ण कल्पना असली पाहिजे की नेमकं काय घडलं होतं, कोण कोणाच्या विरोधात लढलं होतं, सगळ्या गोष्टी, कारण की यामुळे जग बदललं. 1914 मध्ये पहिलं युद्ध सुरू होतंय आणि सगळ्यात महत्वाचं याचं मुख्य कारण काय होतं, तुम्हाला जर उद्या सहज चर्चा करताना कोणी विचारलं की चला पहिलं महायुद्ध का सुरू झालं होतं, सरळ आहे, जे साम्राज्य वाढवू इच्छिणारे युरोपियन राष्ट्र होते ना, त्यांच्यामध्ये स्पर्धा होती. त्याला वाटायचं माझी दादागिरी चालली पाहिजे, त्याला वाटायचं माझी चालली पाहिजे, आणि याच्यातून त्यांचे भांडणं सुरू झाली ज्याचे जगावर परिणाम झाले. तर मुख्य कारण आपण म्हणलो की त्यांच्यामधली स्पर्धा होती, पण आणखी कारण नेमके कोणते, थोडंसं मध्ये मध्ये गेलं तर सगळ्यात महत्वाचं नवीन शोध लागत गेले, उत्पादनासाठी यंत्राचा वापर होत गेला, मग त्याच्यासाठी कच्चा माल गरजेचा होता, कारखाने सुरू झाले ना, कच्चा माल पाहिजे, पक्का माल विकण्यासाठी बाजारपेठा पाहिजे, कच्चा माल स्वस्तात भेटला पाहिजे, पक्का माल बाजारपेठेत विकला गेला पाहिजे, त्याच्यामधून नफा मिळवायचा आहे, बाजारपेठा मिळवायची आहे, आणि मग दोन्ही गरजा भागवायची असेल तर आम्हाला नवीन नवीन प्रदेश काबीज केले पाहिजेत. याच्यातून हे युद्धाचे प्रसंग येत गेले, त्याच्यातून मग आपले आपले सैन्य, आपले आपले शस्त्र, त्याचा विकास हे देश करत गेले. कारण बघतोय हा. मग इंग्लंड असेल, फ्रान्स असेल, Russia, Portugal, Holland, Belgium, Spain इत्यादी राष्ट्रांनी काय केलं, आशिया आणि आफ्रिकामध्ये आपला सत्ता विस्तार केला. आमच्याकडे कोण आलं? इंग्रज आले, पोर्तुगीज आले, फ्रान्स, फ्रेंच आले, डच आले, बरोबर. हे विस्तार करतायत. पहिल्या महायुद्धामध्ये काय होतंय, त्याच्यापूर्वी युरोपमध्ये हे विविध देश आहेत, प्रमुख राष्ट्र युरोपमधले ही आहेत, England, Germany, Austria, Hungary, Russia, France, Italy ही प्रमुख राष्ट्र आहे. त्यांचे परस्पर विरोधी गट तयार होत आहेत. आपलं आपलं सैन्यबळ, नाविक दळ, त्यानंतर संहारक शस्त्रास्त्र हे तयार करतायत की आमचा देश पॉवरफुल झाला पाहिजे, आम्हाला जगावर राज्य करायचं आहे असं हे म्हणायला लागले. आणि त्याच्यातून मग युद्धजन्य परिस्थिती तयार व्हायला सुरुवात झाली. आता तुम्ही म्हणाल बरं तात्कालिक कारण काय आहे, ठिणगी केव्हा पडली? जसं 1857 युद्धामध्ये आणि आम्ही म्हणतो की एनफिल्ड, त्या रॉयल एनफिल्ड बंदुका आल्या, ते डुकराचं आणि गाईची चरबी आली. इथे काय, इथे काडी कोणी टाकली, ती काडी आम्हाला बघायची आहे. ऑस्ट्रियन राजपुत्र होता आर्च ड्यूक फ्रान्सिस फर्डिनांड, आणि त्याची पत्नी यांचा सर्बियामध्ये एका सर्बियन माथे फिरून खून केला ऑस्ट्रियन राजपुत्र आणि त्याच्या पत्नीचा. सर्बियामध्ये सर्बियन माथे फिरू म्हटलंय बरं का, माथे फिरू म्हणजे त्याला काही डोकं नाही, त्याने खून केलाय तो. मात्र यामध्ये सर्बियाचा हात असावा अशी ऑस्ट्रियाची खात्री होती. जसं मागे नाही का ते कॅनडामध्ये कोणता तो शीख मारला, त्यांनी आपल्यावर आरोप केला की तुम्हीच मारलाय, असे आरोप या ठिकाणी झाले. त्यामुळे ऑस्ट्रियाने सर्बिया विरुद्ध युद्धच पुकारून टाकलं की चला, राजपुत्र आहे आमचा, तो राजाचा मुलगा आहे, तो काही सोपा नाही ना, ते लहान माणूस नाही तो. ऑस्ट्रिया सर्बिया युद्ध पुकारता आहे. रशिया सर्बियाच्या मदतीला धावून गेला. रशिया म्हटलं की असं करू नका ऑस्ट्रिया, तुमचा जरी राजपुत्र मारला गेला असेल सर्बियाला आम्ही मदत करू, तुम्ही याच्यात पडू नका, युद्ध करू नका, काय असेल ते. आता काय झालं, दोन लढाऊ राष्ट्र हे बाजू वेगवेगळे राष्ट्र घेत आहेत. ऑस्ट्रिया हंगेरी सर्बिया विरुद्ध लढतायत. बघा ऑस्ट्रियाच्या जोडीला आणखी एकदा कोण आलं, हंगेरी आलं. सर्बियाकडे रशिया आहे. जर्मनी ऑस्ट्रियाच्या बाजूने आला. जर्मनी म्हणतोय की आम्ही तुमच्या बाजूने, ऑस्ट्रियाच्या बाजूने, आम्ही तुम्हाला साथ देऊ. बेल्जियम हा देश तटस्थ आहे बघा बरं का, तरी सुद्धा जर्मनी काय करते, बेल्जियमवर बिनकामाचा हल्ला करते आणि आपल्या वर्चस्व, म्हणजे बेल्जियमला म्हणजे माझं काही घेणं देणं नाही बाबा, तुम्हाला काय डिचावतोय. इंग्लंड बेल्जियमला पाठिंबा देते. इंग्लंड म्हणते जर्मनी तू इथे ना खुपसायची गरज नव्हती, आम्ही बेल्जियमच्या पाठीमागे. बघा बरं, बेल्जियम मध्येच नाही, मधात नाही, आधात नाही, मधात नाही आपल्याकडे म्हणतात तसं. आता मग इंग्लंड जर्मनी विरुद्ध युद्ध करतोय, कारण जर्मनीने बिनकामाचं बेल्जियमला डिचवलंय. मग इंग्लंड आणि जर्मनी दोघांची लटकून जाते त्या ठिकाणी. जर्मनी ऑस्ट्रिया, बघा आता ही जर्मनी आलं, ऑस्ट्रिया आलं, तुर्कस्तान आलं, बल्गेरिया आली, ही राष्ट्र एका बाजूला होत आहे, त्यांना अक्ष राष्ट्र म्हटले जाते. बघा बरं, ऑस्ट्रियाला साथ देणार आहे ही जर्मनी, तुर्कस्तान, बल्गेरिया. ऑस्ट्रेलिया इथून खडा लागला टाकलाय. आता हे एका बाजूला झाले, दुसऱ्या बाजूला कोण आलं, इंग्लंड, फ्रान्स, रशिया. ही त्या सायबेरियाच्या बाजूची ही राष्ट्र आहे, ही दोस्त राष्ट्र. बघा बरं का, हे दोस्त, हे अक्ष, ही दोस्त राष्ट्र, दोघांमधला फरक आहे लक्षात घ्या. दोन गट आहे. पुढे इटली दोस्त राष्ट्रामध्ये सामील आहे, म्हणजे इंग्लंड, फ्रान्स, रशियामध्ये इटली सामील झाला आणखी दोस्त. आता महायुद्धाच्या अखेरच्या काळामध्ये अमेरिका पुन्हा युद्धामध्ये सामील आहे. या अमेरिका ही पुन्हा दोस्त राष्ट्रातच आहे बरं का, हे जर्मनीच्या विरोधात चालले. जर्मनी हे बघा, अक्ष राष्ट्रामध्ये जर्मनी मेन फोकस ठेवायचं आणि इकडे इंग्लंड मेन फोकस ठेवायचं दोस्तांमध्ये. आता काय होतं, 1916 मध्ये जेटलंड येथे जर्मनी आणि इंग्लंड यांच्यामध्ये नाविक युद्ध होत आहे. उत्तर समुद्रातील जेटलंड या ठिकाणी जर्मन आरमाराचा पराभव आहे. 1918चा व्हर्सायचा तह आहे, युद्ध संपत आहे. म्हणजे आधी जर्मनीला पराभूत केलं ब्रिटिशांनी, इंग्रजांनी, लक्षात ठेवा 1916 मध्ये झालं ते युद्ध आहे, व्हर्सायचा तह आहे 18 मध्ये, इथपर्यंत झालं. आता काय झालं, चला बाबा इथे थोडंसं शांती आहे, थोडी तह झाला ना, थोडं थांबून घेतलं.
पण मग याच्यातून काही गोष्टी उद्भवल्या की पहिल्या महायुद्धासारखी पुन्हा युद्ध होऊ नये, काहीतरी उपाययोजना झाल्या पाहिजे. सगळ्यांना वाटायला लागलं. अमेरिकेचे अध्यक्ष होते वुड्रो विल्सन, हे शांतताप्रेमी होते, ध्येयवादी होते. त्यांनी म्हटलं की सगळ्यांची मिळून एक संघटना असावी, कलह वाद समुपचाराने मिटवावेत आणि मग त्यासाठी राष्ट्रसंघ नावाची एक संघटना यांनी स्थापन केली. पराभूत झाले जे जर्मनी होतं, ऑस्ट्रिया होतं, यांच्याबद्दल काय धोरण होतं बघा. त्यांना या ठिकाणी मज्जाव करण्यात आला. म्हणजे जे पराभूत आहे का तुम्हाला नाही आम्ही याच्यात घेणार, आम्ही तुम्हाला घेणार नाही जर्मनीला वगैरे, ही संकल्पना मांडताय, सदस्यत्व घेतले नाहीये. अमेरिका मात्र घेत नाहीये सदस्यत्व. मग इथे इंग्लंड फ्रान्सचं वर्चस्व आहे. अमेरिका स्वतः मांडली कल्पना, पण स्वतः सदस्य नाही झाला त्या राष्ट्रसंघाचा. आता दुसरा महायुद्ध कुठून सुरू होतं? पहिल्या महायुद्धाचं एक जनरल आपल्याला कळालं, दोस्त राष्ट्र कोणते, अक्षराष्ट्र कोणते, कळालं? लक्षात आलंय का मला सांगा, आलं पाहिजे लक्षात. प्रश्न येत आहेत. दुसरा महायुद्ध 39 ते 45, हे संहारक आहे, व्यापक आहे, अधिक प्रगत तंत्रज्ञान आहे. आता तुम्ही म्हणाल दुसरं महायुद्ध का सुरू झालं? आम्ही तर राष्ट्रसंघाची स्थापना केली होती की कलह होणार नाही, पण ते मिटवण्यात यांना काही यश आलं नाही. मग हिटलर आहे, नाझी पक्ष आहे, जर्मनीमध्ये सत्ता येते हिटलरची, वर्सायचा तह आहे, जर्मनीवर लादलेल्या अपमानकारक अटी आहे, तो म्हणतो हे चालणार नाही आम्हाला, नाही नाही म्हणत आम्ही. हिटलर लष्करी तयारी करतोय जोरदार, आरमार वायुदल सगळं वाढवतोय. सोव्हिएट रशिया हे नवं साम्यवादी राष्ट्र बलिष्ठ होत आहे, म्हणजे आता हे नवीन राष्ट्र उदयाला येतात, आणखी जबरदस्त होत आहेत. पहिल्या महायुद्धात यांचं एवढं नव्हतं, म्हणजे इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स इत्यादी देश अस्वस्थ आहे की चला रशिया इकडे पॉवरफुल होतोय, जर्मनी पॉवरफुल होतोय, आणि सोव्हिएट रशिया हा साम्राज्यवादी जर्मनीचा मोठा शत्रू आहे. रशिया आणि जर्मनीचं एकमेकामध्ये वितुष्ट आहे, भांडण आहे. मग रशिया बलिष्ठ होऊ नये म्हणून जर्मनी आक्रमक होते आणि मग होऊ द्या, इंग्लंड म्हणते, फ्रान्स म्हणते होऊ द्या, जर्मनीला थोडा आक्रमक होऊ द्या, रशियाची हे परस्पर याची मारेल, परस्पर दडपण्याचा कार्यक्रम. मग 1938 मध्ये काय झालं, हिटलरने चेकोस्लोव्हाकियाकडून बहुसंख्य जर्मनी वस्ती ज्या आहेत त्याचा सुडेटन प्रांत आणि इतर मुलूक मिळवलेला आहे. चेकोस्लोव्हाकियाकडून जर्मन घेतोय. 1939 मध्ये पोलंडवर हल्ला करतोय. जर्मन वाढत चालले. आता पोलंड खरं म्हणजे एक तटस्थ राष्ट्र होतं, पण हिटलर नाही ऐकत आहे, तो आक्रमण करतोय आणि मग इंग्लंड म्हणतोय आता चालणार नाही, बस झालं जर्मनी, आम्हाला वाटलं होतं तू रशियाला दाबशील, तू तर आता आमच्यावर यायला लागला इकडे. इंग्लंड जर्मनी विरुद्ध पुन्हा युद्ध करतोय. 2018 हे 1918-16 मध्ये आपल्याला माहिती इंग्लंडने हरवलं होतं जर्मनीला. पुन्हा आता जर्मनी युरोपचं लचके तोडू लागले. हे जर्मनी आता पॉवरफुल आहे, हिटलर आहे, युरोपचा एक एक भाग काबीज करतोय, पोलंडला जिंकताय, डेन्मार्क जर्मनीला शरण जातोय. डेन्मार्क म्हणतोय भाऊ हात जोडतो. नॉर्वे पांढरा निशाण उभारतंय, शांतता, आम्ही नाही, आम्ही लढत नाही बाबा तुझ्यासोबत. हॉलंड जिंकतंय, बेल्जियम जिंकतंय, पॅरिसकडे निघालंय. पॅरिसकडे म्हणजे फ्रान्सचा कार्यक्रम करायला निघालंय. फ्रान्सची तटबंदी फोडून जर्मन पॅरिसवर हल्ला करतय. फ्रान्स लहान देश नाही तेव्हाचा, म्हणजे पॉवरफुल देश आहे. फ्रान्सला सुद्धा जिंकून घेतय जर्मनी. म्हणजे बघा बरं, जर्मनीने किती लोकांना गिळंकृत केलंय. हिटलर आहे, हिटलर, नाझी. आता मग 1940 मध्ये काय होतंय बघा बरं का. आता फ्रान्सचा कार्यक्रम केला, आता इंग्लंडचा कार्यक्रम करायचा. तुम्ही लय हरवलं का मला 1916 मध्ये? बघतो तुमच्याकडे. ब्रिटिश फौजांवर हल्ला आहे. इंग्लंड मोठ्या कुशलतेने 1940च्या मे महिन्यामध्ये डंकर्कहून आपलं 2.5 लाख सैनिक हलवतंय. जगाच्या इतिहासातली एक फार मोठी लष्करी हालचाल म्हटल्या गेलेली आहे, डंकर्कची लष्कराची हालचाल. इंग्लंडचे पंतप्रधान चेंबरलेन राजीनामा देत आहेत. विन्स्टन चर्चिल पंतप्रधान होत आहेत. बघा बरं का, दुसऱ्या महायुद्धामध्ये पंतप्रधान कोण आहे? विन्स्टन चर्चिल आहे. पुढे बाकी, पण तत्पूर्वी आपलं फॅसिस्टवाद म्हणजे काय, नाझीवाद म्हणजे काय समजून घ्यायचं. लोकशाही, उदारमतवाद, व्यक्ती स्वातंत्र्य, समता यांच्या विरुद्ध जे आहे का त्याला आम्ही फॅसिस्टवादी म्हणतो. आजही तुम्ही बघा, सत्ताधारी पार्टीने काहीतरी चुकीचे निर्णय घेतले की विरोधी पक्ष काय म्हणतो, अरे फॅसिस्टवादी विचारसरणीचे. फॅसिझ मूळ शब्द आहे, फॅसिझम, फॅसिझ. पहिल्या महायुद्धानंतर बेनिटो मुसोलिनी हा इटलीमधला जो नेता आहे, 1922 मध्ये त्यांनी फॅसिझमची चळवळ एक सुरू केली होती, मुसोलिनीची चळवळ, मुसोलिनी इटलीचा. म्हणजे त्यांनी लोकशाहीला विरोध केला. कृतीप्रधानता, सर्वंकष राज्यवाद, साम्राज्यवाद, सत्तेचं केंद्रीकरण, आक्रमक राष्ट्रवाद, युद्ध, हिंसाचाराचं समर्थन हे फॅसिझम मध्ये येतं. म्हणजे फॅसिझम काय आहे हे तुम्हाला माहित असलं पाहिजे की लोकशाही विरोधी, इथे हुकुमशाही आहे. आता नाझीवाद त्याचंच दुसरं रूप आहे. इथे वंशश्रेष्ठ, तो एक आमचा वंश, आमच्या विरोधात जो आहे का त्याला आम्ही नष्ट करणार. जीव वंशांची हत्या हिटलरने केली. आता पुढे काय होतंय मग? हिटलरचं चाललंय एकामागे एक कार्यक्रम वाजवणं चाललंय. फ्रान्सही जिंकून घेतलाय, राहिलाय आता इंग्लंड. 1939 आहे, स्टॅलिन बरोबर केला अनाक्रमणाचा करार मोडलाय आणि रशियावर सुद्धा हल्ला करतोय. जर्मनी आता रशियाला गिळंकृत करायला निघाले. नाझी सैन्य मुसंडी मारत स्टॅलिनग्राडच्या दिशेने निघालंय. रशियन फौजा माघार घेतायत. पण 1943 मध्ये स्टॅलिनग्राड येथे 3 लक्ष जर्मन नाझी फौज सोव्हिएत रशियाच्या कोंडीमध्ये सापडली. रशियाने गेम केलाय. 3 लाख सैनिक आहे पण सापडलं कोंडीमध्ये. मार्शल जॉर्जी झुकॉवच्या नेतृत्वामध्ये रशियाने जर्मन सैनिकांना पराभूत केलंय. जर्मनीचा पराभव इथे कोण करतंय? रशिया करतंय. पहिल्या महायुद्धामध्ये कोण केला? ब्रिटिशांनी केला.
मित्रराष्ट्र बर्लिनचा पाडाव करतोय. या सुमारला हिटलर भूमिगत होतोय, आत्महत्या करतोय. इटलीच्या मुसोलिनीचा सुद्धा पाडाव झालाय. म्हणजे बघा शेवटी हिटलरला आत्महत्या करावी लागली. हिटलरचं एक आत्मचरित्र आहे, काय नावाने मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, हिटलरचं आत्मचरित्र कोणतं? मित्रांनो Abhyas Katta ॲप आहे, विविध बॅचेस आहे, ग्रामसेवक भरती, जिल्हा न्यायालय भरती, आरोग्य भरती, police भरती, तलाठी भरती, TET, Saralseva, कृषी सेवक. ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जा, अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला या बॅचेस भेटणार आहेत. आता बघा जर्मन पराभूत आहे. हा शौर्य स्तंभ बघितलाय का कोणी, गेलाय का पुण्याला? पहिल्या महायुद्धाचं हे दाखवलेलं आहे ते प्रतीक म्हणून. जर्मन सैनिक उत्तर आफ्रिकेत सुद्धा शरण आहे. जपान जर्मनीच्या बाजूने युद्धात आहे. बघा बरं का, जपान आणि जर्मनी एका बाजूने. जपानमध्ये आम्ही जर्मनीला सपोर्ट करतोय. 1941 मध्ये जपान पर्ल हार्बरवर बॉम्ब टाकतंय, अमेरिकेचा नाविक तळ निकामी करतोय. म्हणजे जपानने खोड काढली अमेरिकेची. कोणाची खोड काढली? अमेरिकेची खोड या ठिकाणी जपानने काढलेली आहे, हे लक्षात ठेवा. बघा आता अमेरिकेच्या नादाला लागलं, अमेरिका म्हणतो आमच्या नादाला लागतोय. चला अमेरिका काय करतंय आता, जपान काय करतंय, फिलिपाईन्स, म्यानमार, मलाया, सिंगापूर हे देश जिंकून घेत आहे. आसाम, आराकान, इम्फाळ इथपर्यंत धडक मारतय. आता इकडून मला इंग्लंड आहे भारतामध्ये, ते जपानचा प्रतिकार करतंय. अमेरिका जपानच्या ताब्यातून फिलिपाईन्स परत घेतय. जपान शरण येत नाही असं पण अमेरिका काय करतंय, जपानच्या हिरोशिमावर पहिला अणुबॉम्ब आणि नागासाकीवर दुसरा अणुबॉम्ब टाकतंय आणि 15 ऑगस्ट 1945 ला जपान शरण येतंय. दुसरं महायुद्ध संपत आहे या ठिकाणी. आता महायुद्धामध्ये भारताचं नेमकं काय होतं? आता पहिल्या महायुद्धामध्ये इंग्लंडने आपली वसाहत असणारा जो भारत आहे तो सहभागी आहे बाबा सांगून टाकला आणि आपल्याकडचं सगळं पैसे, माल वगैरे सगळं त्यांना पुरवलं, मदत केली. इंग्लंडने भारतातून पाठवलेले सैनिक जर बघितले तुम्ही, फ्रान्स वगैरे खूप सारे सैनिक, म्हणजे 10 लाख 11 लाख सैनिक भारतातले होते. भारतीय लोक या ठिकाणी लढले इंग्रजांच्या बाजूने. आता पहिल्या महायुद्धामध्ये शौर्य गाजवणारे 17 भारतीय सैनिक, त्यांना व्हिक्टोरिया क्रॉस हे पदक देण्यात आलं होतं. ते आपण बघितलं, पहिल्या महायुद्धात त्यांनी हरवलं. तिथे इंग्लंडला मदत आहे भारताकडून, ते माहीत असलं पाहिजे. युद्ध सामग्री त्या ठिकाणी भारताने दिली आहे, म्हणजे भारताचं खूप सारं नुकसान या ठिकाणी झालं होतं, हे लक्षात ठेवा. युद्धकाळ आणि युद्धानंतरच्या काळामध्ये व्यापारामध्ये जवळपास 33 कोटी रुपयाची निर्यातीमधली घट आहे, ते आमचं एक नुकसान होतं त्या ठिकाणचं, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. काही संमिश्र परिणाम आहेत. शस्त्रास्त्र आमच्याकडे कमी दर्जाची होती, ते आमच्या लक्षात आलं, त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी आम्ही म्हणजे आमच्याकडे सुधारणा सुद्धा झाल्या, तेही आम्हाला माहीत असलं पाहिजे या ठिकाणी.
1917 मध्ये governor general viceroy Lord Chelmsford आणि मॉन्टेग्यू यांनी प्रशासनामध्ये काही सुधारणा करता येतील का त्याचा एक अहवाल तयार केला. म्हणजे या बाबी आमच्याकडे जे आहे या युद्धातून आम्हाला बरंचसं काही नवीन शिकायला भेटलं, तेही आम्हाला या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. आता पुढे काँग्रेस आणि संरक्षणाचं धोरण जे आहे त्यावर बऱ्याचशा गोष्टी त्याच्यातून आम्ही शिकलो. आमचा खर्च जो संरक्षणावरचा खर्च वाढवला, तरुणांना सैन्य दलामध्ये प्रवेश दिले, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. पहिलं महायुद्ध आणि टिस्को, ती टिस्को नावाची कंपनी जी आहे आमची Tata iron and steel company, त्याचा संबंध आम्हाला या ठिकाणी माहीत असला पाहिजे. आमच्याकडे उद्योगधंदे सुद्धा याच्यातून वाढायला लागले, हेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. हे हिंदुस्थानचं युद्ध नव्हतं, हिंदुस्थानचं जर्मनीशी भांडण नव्हतं आणि तुर्कस्तान सुद्धा सोबत सुद्धा नव्हतं. हिंदुस्थानला या बाबतीत मतच नव्हतं. हिंदुस्थान इंग्लंडची वसाहत होती, मालकीच्या पदराला धरून तिला जाणे भागच पडली, अशी टीका या ठिकाणी केली जाते. हिंदुस्थान दरिद्री बनतोय, बऱ्याच गोष्टी होत आहेत. दुसऱ्या महायुद्धामध्ये सुद्धा तेच होत आहे. आमचे सैनिक वेगवेगळ्या ठिकाणी सहभागी होत आहेत. म्हणजे ते जपानी सैनिक, आम्ही जे म्हणतो ना जपानचं सैनिक, तिकडे सुद्धा जपानच्या विरोधात लढणारे आमचे ब्रिटिश सैनिक ते भारतीयच होते. मग पुढे ते सुभाषचंद्र बोस, रासबिहारी बोस वगैरे आम्ही ते बघतोय. मित्रांनो, सगळ्या नोट्स पाहिजे असेल हा नंबर आहे तुमच्यासाठी, इथे जाऊन तुम्ही त्या नोट्स घेऊ शकता. तर बघा, भारतीयांचं योगदान या ठिकाणी फार मोठं आहे. आता याच्यावर जास्त प्रश्न इथे येत नाही म्हणून मी इथे जास्त बोलणार नाहीये. इथे जे हे आहे तुम्हाला भारतावर काय परिणाम होत आहेत, सैन्य भरतीची सक्ती असेल, जास्त कर वसुली असेल भारतीयांकडून, जीवनावश्यक वस्तूची किमती आमच्या भारतामध्ये महागाई वाढते, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे आझाद हिंद सैनिक सेना, सुभाषचंद्र बोस वगैरे त्या बाबी, ते जन आंदोलन ते आपण वेगळं बघतच असतो. ओके, ते आम्हाला की म्हणजे भारतीय सैनिकांना उभं करून कशा पद्धतीने आणि आंदोलन पुढे उभं केलं ते आम्हाला माहित असलं पाहिजे. त्यामध्ये एक आणखी एक महत्वाचं नाव आहे डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस. द्वारकानाथ कोटणीस यांनी या महायुद्धामध्ये चीनच्या जखमी सैनिकांची सेवा करण्याचं काम केलं होतं, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. यांचं नाव म्हणजे भारत चीन मैत्रीमधलं हे एक अत्यंत महत्वाचं नाव आहे, हे आम्हाला विसरून चालणार नाही, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, अशा पद्धतीने हे आजचं सेशन दोन्ही महायुद्ध, मला वाटतं दोन्ही महायुद्ध समजून घेणं इथे फार महत्वाचं आहे आणि भारतावर तर त्याचे वाईटच परिणाम झाले आहे हे आपल्याला विसरता येत नाही. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.